आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
अजमेर सौदाणे येथे दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या लोकनियुक्त सरपंच पदाच्या निवडणुकीत तरुण उच्चशिक्षित धनंजय पवार यांचा भरघोस मतांनी विजय झाला होता. विजयी झाल्यापासून सरपंच धनंजय पवार यांनी गावात विविध उपक्रम राबवून गावकऱ्यांचा विश्वास जिंकला होता. तसेच गावाचे नावही तालुक्यात चमकले. त्यात उल्लेखनीय बाब म्हणजे अजमीर सौंदाणे येथील ऐतिहासिक वास्तूचा जीर्णोद्धार करणे, गावात आठवडे बाजार सुरू करणे, सीसीटीव्ही बसवणे, गावात वृक्षारोपण, जलसंधारणाची कामे हिंदी संस्कृतीप्रमाणे साजरे करणे, गावात शांतता व सुव्यवस्था एकोपा ठेवणे, विविध सरकारी योजनांचा लाभ गावकऱ्यांना मिळवून देणे अशी विविध कामे लोकांना खूप आवडली आणि म्हणूनच सरपंच पदाचा कार्यकाळ संपल्यानंतर सरपंच धनंजय पवार यांचे व सदस्यांचे विविध स्तरातून तसेच पंचक्रोशीतून खूप कौतुक झाले व गावकऱ्यांकडून उत्स्फूर्त सत्कार करण्यात आला आणि पुन्हा सरपंच म्हणून धनंजय पवार पाहिजे अशी भावना ग्रामस्थांकडून व्यक्त करण्यात आली. निवडणुकीनंतर सर्वांचा सत्कार होतो, परंतु कार्यकाळ संपल्यानंतर लोकप्रतिनिधींचा सत्कार होणे ही बाब सहसा बघायला मिळत नाही. परंतु सरपंच धनंजय पवार यांनी निस्वार्थी केलेल्या कामाची पावती अजमेर सौदाने ग्रामस्थांकडून त्यांना मिळाली. सत्काराप्रसंगी ग्रामविकास अधिकारी के एन पवार, प्रतिष्ठित नागरिक आकाश मगर, संतोष पगार, महेश गवळी, योगेश बागुल, केदा मोरे, तुषार पवार, श्रावण आहिरे, पिंटू पगार, गणू पगार, दीपक शेवाळे, डॉक्टर बागुल, रवींद्र पटोळे, वंदना मोरे, वंदना माळी, मनीषा माळी, सपना नंदले, बाळू पवार, अर्जुन माळी, विशाल पवार, दिनेश पवार, चेतन पवार, विजय पवार, सरदार पवार, नामदेव आहिरे, बारकू मोरे, दिनेश पवार, करण पवार, सूरज पाटील तसेच बहुसंख्य ग्रामस्थ व मित्रपरिवार उपस्थित होते. माझ्यासारख्या तरुण युवकाला गावाची संधी करण्यासाठी ग्रामस्थांनी लोकनियुक्त सरपंच केले. विकासाच्या माध्यमातून संधीचे सोनं करण्याचा प्रयत्न केला. यासाठी माझ्या सर्व सहकार्यांचे व ग्रामस्थांचे विशेष सहकार्य लाभले, असे भावनिक उद्गार लोकनियुक्त सरपंच धनंजय पवार यांनी केले. बागलाण वृत्तांतसाठी गणेश बागुल.